देशभरात आज केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पार पडत आहेत छत्रपती संभाजीनगरमधील काही केंद्रावर देखील या परीक्षा पार पडत आहेत सी परीक्षेसाठी छत्रपती संभाजीनगरातील विवेकानंद कॉलेज या ठिकाणी सी परीक्षेचे केंद्र आहे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आले आहेत मात्र या परीक्षेसाठी देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांना विवेकानंद महाविद्यालय या परीक्षा केंद्र व इतर जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना माहीत नसल्यामुळे काही विद्यार्थ्यांनी गुगल मॅपच्या सहाय्याने परीक्षा केंद्रापर्यंत वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न केला मात्र गुगल मॅपवर मूळ केंद्रापासून अकरा किलोमीटरचे केंद्र दाखवत असल्याने या विद्यार्थ्यांची दिशाभूल झाली आणि अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचू शकले नाहीत या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर येण्यास उशीर झाल्याने त्यांना परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश देण्यात आला नाही यामुळे या विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित राहावे लागले आहे माझं नाव शुभम कोटारी मी जालन्यावरून आलेलो आहे आज माझा युकेसीचा प्रिन आर पेपर होता आज मी जेव्हा गुगल मॅपवर ह्या कॉलेजचा ॲड्रेस टाकला आहे सेंटरचा हा कॉलेजचा ॲड्रेस विवेकानंद आर्ट्स सरदार दिलीप सिंग कॉमर्स कॉलेज समर्थनगर छत्रपती संभाजीनगर इथं दाखवत आहे आज जेव्हा आपण ॲड्रेस सर्च करतो गुगल मॅपवर हा इथून वीस किलोमीटर लांब वालूज पंढरपूर या भागामध्ये आम्हाला लोकेशन दाखवते मी तिथं ऑन टाईमवर पोहोचल्यावर पण मला तिथं जाऊन माहित पडलं की हे चुकीचा ॲड्रेस आहे आणि मी इथं यायला मला दोन मिनटं उशीर झालेले नऊ वाजून दोन मिनिटाला मी इथं पोहोचलो पण मला त्यांनी आता आतमध्ये घेतलेलं नाही आहे परीक्षा देण्यासाठी काहीच नाही तुम्ही माझी मागणी एवढीच आहे की कॉलेज प्रशासनाने हे लक्ष द्यावं की तुम्ही जे ॲड्रेस तुम्ही जे लोकेशन घेतात पोरांना ते भेटत नाही आहे आणि आमच्यासारखे पोरं जे वंचित होतात लोकेशन गुगल मॅपवर सर्च करतात पर, करता, पर जिल्ह्यातून आलेले पोरं आहे तिथून वीस बावीस पोरं गेले जे बीड ना हिंगोली नांदेड परतूर त्या भागातून आलेले माझं नाव सचिन कांबळे आहे मी नांदेडहून ना आलेलो आहे सर काल दोन दिवसापासून आम्ही हे गुगल मॅपला ॲड्रेस सर्च करत आहोत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचं से हे सेंटर आहे पण जेव्हा तुम्हाला बाहेरगावून बाहेरगावचे असल्यामुळं आपल्याला हे समजत नाही की सेंटर नेमकं कोणते आहे आम्ही ज्यावेळेस गुगल सर्च केला तर त्यावेळेस हे दाखवत होतं ते वाळूज या भागामध्ये दाखवत आहे आणि मग तिथे ज गेल्यानंतर सकाळी कळतंय की इथे हे सेंटर हे नसून हे सेंटर जे आहे ते क्रांती चौक म्हणजे मुख्य औरंगाबाद शहरामध्ये आहे विनंती अशीच आहे की प्रशासन जेव्हा एवढ्या मोठ्या परीक्षा कंडक्ट करतात घेतात त्यावेळेस ऑनलाईन सर्च करून बाहेर बाहेरगावातून केंद्रीय लोकसहयोगाची परीक्षा असल्यामुळं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये परीक्षा होणार नाही त्यामुळं आजूबाजूच्या जिल्ह्यांची मुलं जे आहेत अशा जिल्ह्यांमध्ये येऊनच परीक्षा देतात पण पर यांना इथलं लोकेशन आणि हे कुठलीच माहिती नसल्यामुळं यांना इथे आल्यानंतर कळतंय की कॉलेज हे दुसरीकडं आहे आणि आम्ही आलो त्या दुसऱ्या लोकेशनला तर प्रशासनाने सुद्धा गुगल मॅपवरती किंवा अशा मीडियानुसार ते चेक करायला पाहिजे की आपलं हे कॉलेज बरोबर लोकेशनला दिसतंय का हे दाखवत आहे ते पिनकोड जे आहे चार तीन एक सिक्स झिरो फाय हे कॉलेजच्या पिनकोडमध्ये आहे जेव्हा की आमच्या से हिकीटवर सुद्धा चार तीन एक सिक्स झिरो वन घेऊन आलेला आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण ऍड्रेस जशाला तसा टाकल्यानंतर ते वाळू या ठिकाणी इथून ऍड्रेस जात आहे सर त्यामुळं मुलांना मुला यायला उशीर झाला अनेक मुलं इथे ये परीक्षेला येऊन दोन मिनिटं पाच मिनिटं या सर त्यांना मध्ये प्रवेश मिळाला नाही आणि एवढ्या मोठ्या परीक्षेपासून हे लोक वंचित राहिले सर